नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो समोर आलेला आहे. आता कॉन्स्टेबल मंजू मालिकेला एक नवं वळण मिळणार आहे. आत्ताच समोर आलेल्या या जबरदस्त प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की बलमा आणि त्याच्या मित्रांनी तात्यासाहेबांच्या घरामध्ये शिरून त्या पी एला किडनॅप केलेलं असतं. हे सगळं मंजूनेच त्यांना करायला सांगितलेलं असतं. तर बलमा आणि त्याचे मित्र सगळेजण त्या पी एची चांगलीच धुलाई करतात आणि थेट त्याला एका सुमसाम गोडाऊनमध्ये आणून ठेवतात आणि तेथे आल्यानंतर ते मंजूला कॉल करतात आणि मंजूला तेथे बोलावून घेतात. तर आता मंजू तेथे पोचते आणि ती आता सगळ्यात पहिल्यांदा तर त्या पी एचा चोप काढू लागते, त्याची चांगलीच धुलाई करते. त्यानंतर मंजू आता त्या पी एला प्रश्न विचारू लागते की ठाकूर साहेबांनी सत्याला कुठे नेलेलं आहे आणि नेमके या प्रकरणामध्ये प्रकरणामागे कोण आहे, सत्याला यामध्ये का ओढलं जात आहे, का फसवलं जात जात आहे असं विचारल्यानंतर आता तो पी ए सगळं बरळू लागतो, सगळं काही सांगून टाकू टाकतो. तो पी ए आता म्हणू लागतो की ठाकूर साहेबांनी त्या सत्याचा एन्काउंटर करणार आहेत, म्हणूनच त्याला ते आता घेऊन गेलेले आहेत. त्यानंतर मंजू आता त्याची पुन्हा एकदा चांगली धुलाई करू लागते आणि त्यांचं ते आता कुठे गेले आहेत हे सुद्धा विचारू लागते. त्यानंतर तो पंकज तात्यासाहेबांचा पी ए सगळं काही सांगून टाकतो. तर आता मंजू तिकडेच रवाना होते. त्यानंतर पुढे आपण पाहतोय आता ठाकूर आणि घुसकुटेने सत्याला एका सुमसाम स्थळी आणलेलं असतं. सत्याला ते गाडीमधून बाहेर उतरवतात आणि ठाकूरसाहेब आता सत्याला म्हणू लागतो की पळ सत्या पळ, आता ना तुझं काही खरं नाही, आज तुझा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर सत्या मात्र इकडे खूप घाबरून गेलेला असतो आणि इतक्यातच हा प्रोमो संपतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागांमध्ये आता ठाकूरसाहेब सत्याचा एन्काउंटर करणार असतात. तेवढ्यातच तेथे मंजूची एंट्री होते आणि मोरेसाहेब आणि मंजू आता त्या ठाकूरसाहेबला रंगे हात येथे पकडतात आणि त्यालासुद्धा जेलमध्ये टाकतात आणि सत्याचा जीव वाचवतात. तर मित्रांनो, सत्या अशा प्रकारे आता निर्दोष सिद्ध होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय प्लीज तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा प्रोमो आवडला का प्लीज रिप्लाय करा, कॉमेंट करा.